नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आरती झालेली असते ईश्वरीची आणि सगळ्यांना आरती देत असतानाच समोरून अर्णव येतो. अर्णवही देवाचं दर्शन घेतो, आरती घेतो आणि ईश्वरी मग त्याला रागवू लागते. तुम्ही इथे कशाला आलात? इतक्या वेळा तुम्हाला सांगूनही लक्षात येत नाही का? मी तुमची कोणीही नाही आणि इथे माझ्या घरी यायचं नाही. वारंवार सांगूनही तेच तेच करताय तुम्ही. अर्णव आता तिच्यावरती चिडतो. बस झालं तुझं बोलणं, आम्हालाही जरा बोलू दे. मला तुला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तू त्या राकेशसोबत लग्न करू नये असंच मला सांगणं आहे. आणि त्याचं कारण काय तर मी तुला एक फोटो दाखवतो, तो फोटो पाहिल्यावर तुला कळेलच मी का नाही म्हणतोय. आता ईश्वरीला त्याच्यावर विश्वास नाही. तू ना नेहमीच काहीतरी अडथळा निर्माण करतोय माझ्या लग्नामध्ये, हे मला जाणवते. माझ्या बाबांच्या ह्या अवस्थेचे जिम्मेदार तुम्हीच आहात असं म्हणत त्याला ती आरोप लावत असताना त्याने त्याचा मोबाईल बाहेर काढला. त्यातनं ताईचा आणि राजेशचा फोटो दाखवला, लग्नाचा फोटो. आता हा फोटो पाहिल्यानंतर तिला थोडासा धक्का बसतो, पण ती पुन्हा सावरते. हा नेहमीच माझ्याशी खोटं बोलत आलेला आहे, मला तुमच्यावर विश्वास नाही. मी सरळ जाऊन तुमच्या ताईंशीच बोलेल आणि ह्या विषयावरती तिलाच खरं खोटं करेल. त्यावेळेला तो तिला थांबवत असतो. ताईची तब्येत बरी नाही, तिच्याकडे जाऊ नको. पण तावा तावाने इकडे ईश्वरी जाते अंजलीला भेटायला. अंजली तिला फोन म्हणते, काय झालं आहे, तू एवढी का चिडली आहेस? त्यावेळेला ती म्हणते, मला कुणाशीही बोलायचं नाही, मला फक्त तुमच्याशी बोलायचं आहे आणि तुम्हीच माझ्या प्रश्नाचं खरं उत्तर देऊ शकाल. आता अर्णव तिला शांत राहू सांगतो आणि ईश्वरी बोलत असते. ईश्वरी फोटो दाखवते आणि विचारते, हे काय आहे? त्यावेळेला अंजली तिला म्हणते, अगं हा तर माझ्या लग्नाचा फोटो आणि तू आजपर्यंत जिजूंना भेटलीच नाही ना, हे आहे राजेश जिजू. हे ऐकल्यानंतर ती थोडीशी घाबरते, धक्का पोचतो तिला. आणि ईश्वरीला ते क्षण आठवतात जेव्हा पहिल्यांदा ती त्यांना भेटली होती, त्यांनी दिलेला विश्वास, मी मैत्री केली तर कधी सोडत नाही, कुणाचा विश्वास तोडत नाही, असे सगळे मोठे मोठे वजनदार डायलॉग, ते सगळं काय तिला आठवतं आणि ती भानावर येते आणि ती ताईला सांगते, माझं ज्या व्यक्तीशी लग्न होणार ते राकेश म्हणजे हेच आहे. आपल्या दोघींनाही ज्या माणसाने फसवलं तो माणूस एकच असू शकतो, मला विश्वासच बसत नाही असं म्हणत ती ताईला सत्य सांगू लागते. ह्या दो ह्या माणसाने आपल्या दोघींनाही फसवलं आहे. पण ती म्हणते नाही, असं होऊ शकणार नाही. त्यावेळेला ती म्हणते, राकेश मी ज्यांच्याशी लग्न करते, माझ्या बाबांचं जर ॲक्सिडेंट झालेलं नसतं तर एव्हाना आमच्या दोघांचं लग्नही झालेलं असतं. हे सत्य ऐकल्यानंतर अंजली रडू लागते. तिला ते क्षण आठवतात जेव्हा दरवेळेला राजेश मी कामात आहे, बाहेर चाललो, मला बाहेर राहावं लागेल, मी पनवेलला राहणार असं सगळं सांगायचे. म्हणजे मला खोटं बोलून हा व्यक्ती तिकडे जायचा. आणि ती सांगते, माझ्याकडे हे पेंगिस्ट म्हणून आमच्या खोलीत रात्रीचेच यायचे. हे सगळं तिला आठवत असतं. तिला ते सगळं आठवून धक्का बसतो आणि बिचारी खाली चक्कर येऊन धाडकन कोसळते. तिची झालेली ती अवस्था पाहून अर्णव फार दुःखी होतो. नंतर तो भानावर येतो. समोरून ती त्याला ईश्वरी विचारत असते, काय झालं, कुठे हरवलात? तेव्हा तो शुद्धीवर येतो की त्याला ते स्वप्न पाहिलं आणि तो मोबाईल बंद करतो. खरंच जर असं सत्यात घडलं तर माझ्या ताईचा जीव माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असा विचार करून अर्णव फोनची स्क्रीन लॉक करतो आणि तिला ते सत्य सांग सांग न सांगताच तिथून निघून जातो. आणि आज कुणास ठाऊक नम्रताला सारखी काळजी वाटत असते ती अर्णवची. अर्णवच्या चेहऱ्याकडे पाहून ती म्हणते, आज अर्णव सरांना जे काही सांगायचं होतं ते जरा विचित्रच होतं. त्यांची ती अवस्था पाहून मला खरंच त्यांची दया येत होती. खरंच असं काय असेल त्यांना सांगायचं असेल आणि ते तुला लग्न थांबवायला म्हणताय म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असेल, ते त्यांना सांगता येत नाही आहे. हे ऐकल्यानंतर ईश्वरी विचारात पडते. इकडे राजेश काळजीत असतो. तो एन के फोन उचलत नाही. त्याला लाखो रुपये दिले अर्णवला केसमध्ये अडकवायला आणि तो फोनच उचलत नाही, याचं कारण असेल तरी काय? मग मामा राजेशला आवाज देतात, आम्ही इकडे सगळे काम करतोय, तुम्ही पण या, त्यावेळेला मज्जा करूया आपण असेही म्हणतात. मग राजेश त्यांना विचारतो, आपण सगळे एवढी मज्जा करतोय, अर्णव कुठे आहे? तेव्हा मामा त्याला सांगतात, अर्णव महत्त्वाच्या कामासाठी गेला आहे. हे ऐकल्यानंतर त्याची ट्यूब लगेच पेटते, नक्कीच पाणी मुरते कुठेतरी, हा काय डाव आहे हा लवकर शोधायला हवा अर्णवचा म्हणत राजेश तिथून पळ काढतो. इकडे घरी आलेल्या अर्णवला मामा जाब विचारतात, तू आजही सत्य का सांगितलं नाही? त्या मुलीच्या आयुष्याचं जर वाटोळ झालं तर ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच होणार. मी तुला माझ्या शब्दातच सांगतो आज कठोर भाषेत, तू तिची जिंदगी बर्बाद करत आहे सत्य न सांगून. त्यावेळेला तो म्हणतो, माझ्या ताईसाठी मी ते सत्य सांगत नाही आहे, मला माझ्या ताईचा जीव महत्त्वाचा आहे. इकडे तातडीने राजेश हा ईश्वरीच्या घरी जातो. ईश्वरीला आपण बाबांनी ज्या मुहूर्तावर आपला लग्नाची तारीख काढली आहे त्याच दिवशी आपण लग्न करूया असा हट्ट करू लागतो. त्यावेळेला माझ्या बाबांची तब्येत बरी नसताना मी लग्न नाही करणार असं म्हणत ठामपणे त्या राजेशला राकेशला ईश्वरी लग्नासाठी नकार देते. माझे बाबा ज्या दिवशी बरे होऊन घरी येतील त्याच दिवशी मी तुमच्याशी लग्न करेल असं म्हटल्यानंतर जो संताप राजेशचा झालेला असतो, आता राकेश हा संताप कसा बाहेर पडणार याच्यातनं एक मोठा ट्विस्ट निर्माण होणार, तो पाहण्यासाठी आपण सगळेजण पुन्हा भेटू. धन्यवाद.